राज्यात हवामानानं पुन्हा एकदा तीव्र रूप घेतलं असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील कसोद आणि भर्डी गावात आज दुपारी जोरदार गारपीट झाली आहे. अचानक आलेल्या ढगाळ वातावरणानंतर वादळी वाऱ्यासह मुसळधार गारा पडल्या आणि संपूर्ण परिसर अक्षरशः थरारून गेलाय. दृश्यांमध्ये शेतात गारांचा थर स्पष्ट साचलेला दिसतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात टपोऱ्या गारा पडल्यानं गावातील वयोवृद्धांनीही आश्चर्य व्यक्त करत म्हटलंय, आमच्या आयुष्यात इतक्या मोठा गारा कधीच पाहिल्या नव्हत्या. संपूर्ण शेतामध्ये लिंबाच्या आकाराच्या गारा पडल्याचं दिसून आलं असून काही वेळासाठी संपूर्ण परिसर पांढऱ्या शुभ्र गारांनी झाकला गेला होता. या गारपिटीमुळे मोसंबी, आंबा, भाजीपाला, काढणीला आलेली पिकं आणि फळबागांचं प्रचंड नुकसान झालंय. काही ठिकाणी वाऱ्यामुळे गोठ्याची पत्र उडाली आणि गोठ्यांची बांधकामही मोडून पडल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी वर्गामध्ये या अचानक आलेल्या आपत्तीतून प्रचंड हतबलता आणि चिंता निर्माण झाली आहे. नुकसान इतकं मोठं आहे की अनेक शेतकऱ्यांचं संपूर्ण हंगामाचं उत्पन्न या एका वादळात गेलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.